श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आज बघा मी काहीतरी नवीन रेसिपी करू म्हणलं. भोपळ्यापासून असे कटलेस म्हणा किंवा भोपळ्याचे काप म्हणले तरी चालेल. चला मग रेसिपी बघूया. एक वाटी अगोदर बेसन घेतलं आहे मी, छान मस्त भाजून घेऊया खमंग वास येईपर्यंत. बेसन भाजून घेतलेलं थंड होते तोपर्यंत इकडं भोपळा घेतला आहे बघा मी, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, साल काढून घेतले त्याचे. असं मधला पूर्ण गर काढून टाकायचा त्याचा. पूर्ण गर काढून घेतलेला आहे बघा. बेसन पण थंड झालं आहे आपलं. काही मसाले घालूया त्यामध्ये. थोडीशी हळद घातली आहे, गरम मसाला आणि धना पावडर, दोन चमचे धना पावडर घातले, गरम मसाला एक चमचा, लाल तिखट चवीनुसार घाला तुमच्या, छोटे चमचे म्हणून तीन चमचे घेतलेले लाल तिखट मी. अद्रक लसूण टाकला आहे थोडासा ठेचून, मीठ घालूया चवीनुसार आणि थोडंसं आमचूर पावडर घातलं आहे. आमचूर पावडरमुळे ना चव इतकी छान लागते खायला, आंबट गोड. आणि किंचित थोडीशी पिट्टी साखर पण टाकणार आहे मी नंतर. कोथिंबीर घातली आहे मी, किंवा लिंबू पिळलं तरी चालतं, माझ्याकडे आमचूर पावडर होतं म्हणून टाकले. आणि अगदी थोडीशी पिट्टी साखर घातलेली मी. ओवा जिरे पावडर टाकले, थोडंसं तेल घालूया. सगळे मसाले पिठात मिक्स करून घ्यायचे, थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं. बघा बेसन भिजून घेतलेलं आहे मी आणि भोपळ्याच्या असं मधोमध बेसनचं सारण घालून घ्यायचं आपल्याला मध्ये, दोन्ही बाजूला घालून घेणार आहे मी. आणि ह्याला विशेष म्हणजे आपल्याला डायरेक्ट तळायचे नाही काही नाही, अगोदर वाफून घेणार आहे मी. चाळणी ठेवली आहे गॅसवर, पाणी पण गरम होतं आहे बघा, असे त्याच्यामध्ये ठेवून मी वाफून घेणार आहे.
झाकण ठेवून घेऊया. बघा छान वाफल्या गेलेत, मस्त कलर पण बदलला आहे बघा त्याचा. काढून घेऊया खाली. असे पातळ पातळ कट करून घ्यायचं. तेल टाकूया तव्यावर थोडंसं, जास्त काही तेलाची गरज नाही आहे आपल्याला. थोडं तेलामध्येच आपल्याला थोडेसे तळून घ्यायचे त्याला. परत थोडंसं तेल टाकते आणि खालीवर करून तळून घ्यायचं, कारण बेसन पण आपलं भाजलेलं आहे, वाफलेलं आहे आणि भोपळा पण वाफून घेतलेला, त्यामुळं पटकन होणार आहे. जेवायच्या वेळेला तोंडी लावण्यासाठी इतकं छान लागतं ना हे खायला. काहीतरी नवीन रेसिपी करून बघावं म्हणलं, इतकी छान झालेली आहे आणि टेस्टी पण झालेली आहे. आमचूर आणि टा पावडर टाकले ना आपण आणि पिट्टी साखर, त्यामुळं खूप छान लागते रेसिपी. नक्की करून बघा, कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ते. बघा मग भोपळ्याचे काप किंवा कटलेस म्हणलं तरी चालतं, कसे झाले आहेत नक्की सांगा कमेंटमध्ये. माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका.